गृहनिर्माण विभागाच्या मागण्यावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी पॉइंटेड प्रश्न मांडणार आहे. माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये चार पोलीस स्टेशन आहेत आणि या पोलिसांना राहण्यासाठी घरं नाही आहेत. पत्राच्या घरामध्ये हे सगळे पोलीस कर्मचारी बारा तास चौदा तास ड्युटी करणारे राहतात आणि गृह गृहनिर्माण विभागाच्या वतीनं माझ्या विधानसभा मतदारसंघातलं परतूर असेल, मंठा असेल, आष्टी असेल, शेवली असेल किंवा जिल्हाभरामध्ये पोलिसांच्या घराची अवस्था खूप वाईट आहे आणि त्यामुळं पोलीस कर्मचारी असतील, आरोग्य कर्मचारी असतील, वेगवेगळ्या विभागाचे कर्मचारी यांच्या गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून यांना घरं देण्याच्या संदर्भात सरकारनं ठोस असं पाऊल उचललं पाहिजे.
नाही, घेतलं मी.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझ्या परतूर नगरपालिकेमध्ये चारशे घरकुलं मंजूर झाली होती आणि अध्यक्ष महोदय म्हाडानं ही घरं बांधली.
घेतलं मी.
एक बोगस रामदेव बाबा ट्रस्ट शोधलं अकोल्याचं आणि या बोगस रामदेव बाबा ट्रस्टला हे काम देण्यात आलं. चारशे घरकुलं नगरपालिकेनं त्याचं टेंडर केलं. तत्कालीन नगराध्यक्ष आणि सीओ यांच्या सहीनं चारशे घरकुलं बांधले. चारशे. अध्यक्ष महोदयाचे स्लॅब पडले, खिडक्या दरवाजे तुटले आणि पूर्ण चारशे घरं पडली आहेत. घरकुल घोटाळ्यामध्ये चारशे सीओ आणि नगरपालिकेच्या सहीनं चेक दिलेले आहेत आणि अकोल्याच्या बोगस रामदेव ट्रस्ट रामदेव बाबा ट्रस्टने हे काम केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, याच्यावर एस I T नेमवली. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे ही तक्रार केल्यानंतर त्यांनी ही एस I T नेमवली, त्याच्यात गुन्हा दाखल केला. मात्र अद्यापपर्यंत रामदेव बाबा ट्रस्टचे जे काही आरोपी आहेत त्यांना अटक नाही. ज्या सीओनी सोळा कोटीचा चेक लिहिला सीओ आणि नगराध्यक्षाच्या सहीनं, तर यांच्यावर गुन्हा दाखल होऊन या नगराध्यक्ष, सीओ किंवा रामदेव ट्रस्ट चारशे घर घरांचा घोटाळा आहे. पंचवीस पंचवीस वर्ष मंत्री राहिलेले लोक यांनी घरकुलात घोटाळा केला तर सहा वर्ष जेलमध्ये गेले. मात्र या आरोपींना पोलीस का पकडत नाहीत? यांच्यावर कारवाई झालेली आहे, गुन्हा दाखल झालेला आहे. या चारशे घरकुलाचे सोळा कोटी रुपये शासनानं वसूल केले पाहिजेत आणि नव्या नव्यानं म्हाडाच्या माध्यमातून ही घरकुलं बांधली पाहिजेत. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या विषयावर पॉइंटेड माझे काही प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, परतूर आणि मंठा, परतूरला आमच्या दोन नॅशनल हायवे आहेत, नेहमी अपघात होतात. मंठ्यालाही नॅशनल हायवे आहेत दोन, शेगाव पंढरपूर दिंडी मार्ग आणि संभाजीनगर हैदराबाद. मात्र या दोन्ही शहरामध्ये अपघात झाला तर कुठल्या सुविधा नाहीत. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या हाय पॉवर कमिटीची मीटिंग झाली, मुख्य सचिव, बांधकाम सचिव, आरोग्य खात्याचे सचिव, खात्याचे मंत्री, हाय पॉवर कमिटीची मीटिंग झाली. अध्यक्ष महोदय, हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला. माननीय माजी मंत्री भारती पवार यांनी परतूरचं शंभर खाटाचं हॉस्पिटल मंजूर केलं. या ग्रामीण रुग्णालयाला उच्च श्रेणी दर्जा मिळाला, शंभर खाटाचं हॉस्पिटल मंजूर झालं, मंठ्याचं शंभर खाटाचं हॉस्पिटल मंजूर झालं. वर्षभरात आरोग्य विभागानं किंवा बांधकाम विभागानं पुढची काही कारवाई केली नाही आणि मंजूर झालेलं हे सगळं आता पुन्हा नव्यानं माननीय आरोग्यमंत्री होते, आत्ता बाहेर गेले, माननीय प्रकाशजी आबिटकर साहेबांना आम्ही भेटलो, त्यांनी प्रस्ताव पाठवला आणि केंद्र सरकारकडे आता हा प्रस्ताव गेलेला आहे. दोन्ही ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाला मंठ्याला साठ कोटी मिळाले होते, परतूरला साठ कोटी मिळाले होते.
नाही, मी घेतोय ते ते दवाखान्यात.
मात्र या दोन्ही ठिकाणच्या आरोग्य केंद्र मंजूर होऊनही केंद्रानं पैसा मंजूर करूनही आमच्या राज्याच्या जे काही अधिकाऱ्यांची उदासीनता, त्यामुळे हे काही होऊ शकलं नाही. पुन्हा नव्यानं आता हे प्रस्ताव पाठवलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आपण कोरोनाचं संकट बघितलं. या संकटाच्या काळामध्ये आरोग्य सुविधा कुठल्याही नव्हत्या आणि म्हणून अध्यक्ष महोदय, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, उपकेंद्र आहेत, या सर्व केंद्रांसाठी किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी केंद्र सरकारनं मंजूर केल्यानंतरही त्याला खूप विलंब होतो. शासनानं माननीय मंत्री महोदयांनी आपल्या मार्फत विनंती आहे की याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि केंद्रानं मंजूर केलेला निधी तो तातडीनं हाती घेऊन ती प्रश्न मार्गी लागले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, वैद्यकीय शिक्षण या विषयावरती मला माझा प्रश्न मांडायचा आहे. जिल्हा रुग्णालय सोडलं, जिल्ह्यावरचं जे काही सिव्हिल हॉस्पिटल सोडलं तर खाली खूप वाईट अवस्था आहे. ग्रामीण रुग्णालय आहेत, उपजिल्हा रुग्णालय आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत. अध्यक्ष महोदय, आपण कोरोनाच्या संकटातून गेलो. सुदैवानं आमच्या जिल्ह्याला आरोग्यमंत्रीपद मिळालं होतं, माननीय राजेश टोपे मंत्री होते.
जिल्ह्यात एकही उपजिल्हा जिल्हा रुग्णालय होऊ शकलं नाही, प्राथमिक आरोग्य केंद्र होऊ शकलं नाही, दवाखान्यामध्ये सिटी स्कॅन मशीन नाही, रक्त तपासण्याचा लॅब नाही, रेमडेसिवीर इंजेक्शन देणारा डॉक्टर नाही. म्हणजे आरोग्य मंत्रीपद मिळूनही आमच्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची ही वाईट अवस्था आहे. कुठं पंखा नाही, कुठं क्वाट मोडके आहेत, संडासचे हंडे आणि सगळे फुटलेले आहेत, अतिशय प्यायला पाणी नाही, अशा प्रकारची ही दुरवस्था ग्रामीण रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्राची अध्यक्ष महोदय आहे. आणि म्हणून वैद्यकीय शिक्षण हा जो काही विषय आहे तर या विषयामध्ये दवाखान्यामध्ये एखाद्याला कुत्रा चावलं पिसाळ, लस नाही, साप चावला लस नाही, एखाद्यानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, औषधी घेतली, तर त्या ठिकाणी कुठलेही उपचार करण्यासाठी सिव्हिल सर्जन किंवा सिव्हिल हॉस्पिटल शिवाय कुठलीही तिथं व्यवस्था नाहीये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, जे काही औषधी आहेत, सलाईन आहे, इंजेक्शन आहे, रुग्णांना हे सेवा सरकारी दवाखान्यातून मिळाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, आदिवासी विभागाचे काही दोन तीन पॉइंटेड मुद्दे आहे माझे. अध्यक्ष महोदय, आमची मराठवाडा विभागाची तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीनं मीटिंग झाली आणि या ऑनलाईन पद्धतीनं झालेल्या मीटिंगमध्ये सोळाशे बत्तीस आदिवासींचे घरकुलं मंजूर झाले आणि बाकीचे जे काही कमिटीतले लोक आहेत या कमिटीतल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी सह्या केल्या, पण कमिटीचे जे अध्यक्ष आहेत यांनी अद्यापर्यंत सही केली नाही. मी दहा वेळा त्यांच्याशी बोललो की सोळाशे बत्तीस घरकुलं आहेत, आदिवासीसाठी पैसा आहे, सरकार सकारात्मक आहे, मात्र तत्कालीन अध्यक्ष यांनी अद्यापर्यंत सही केली नाही. नवीन आलेले जे काही कमिटीचे अध्यक्ष आहेत त्यांचं म्हणणं आहे की आता मी याच्यावर सही करू शकत नाही, कारण ही मीटिंग तेरा आठ दोन हजार चोवीस ची आहे. म्हणजे जुने जे काही कमिटीचे अध्यक्ष आहेत ते सही करीत नाही, नवीन म्हणतात याच्यावर मला सही करायचा अधिकार नाही.